नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक व्रत, वैकल्य, सेवा, उपाय हे करत असतो. श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित असतो आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये आपल्याला त्यांच्या जास्तीत जास्त सेवा, व्रत, वैकल्य हे करायचे असते. या महिन्यामध्ये भगवान शिवांचे तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळेच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्या जास्तीत जास्त सेवा करायच्या असतात. तर बघा, जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाचं आहे आणि पालनपोषणाचं काम भगवान विष्णूंचं आणि मोक्षप्राप्त मोक्ष मिळवून मिळवून देण्याचं काम हे भगवान शिवांचं आहे आणि आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी भगवान शिवांची या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करायची आहे. या महिन्यामध्ये आपण केले केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं आणि त्यामुळेच आपल्याला या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान शिवांची सेवा ही करायची आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडून कोणी कितीही मागू द्या, तर आपल्याला या काही वस्तू कोणालाही द्यायच्या नाही किंवा कोणाकडून देखील आपल्याला या वस्तू मागायच्या नाही किंवा घ्यायच्या नाही आहे. तर यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य ओढ ओढवतं आणि त्यामुळेच या वस्तू आपल्याला कोणाकडून मागायच्या नाही किंवा कोणाला द्यायच्या देखील नाही. तर या कोणत्या वस्तू आहेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या श्रावण महिन्यामध्ये या काही वस्तू आपण जर कोणालाही दिल्याने किंवा कोणाकड कडून देखील घेतल्याने घरातील सुख आनंद हे दुसरीकडे जाते असे म्हटले जाते आणि त्यामुळेच आपल्याला या वस्तू कोणालाही द्यायच्या नाही. आणि यामुळे आपण जे केलेले सेवा असते आपल्याला आपल्या कष्टाचे फळ देखील मिळत नाही, ज्यामुळे काही पवित्र दिवशी काही गोष्टी कोणालाही आपल्याला द्यायच्या नाही. तसेच श्रावणामध्ये काही गोष्टी या खा खाऊ देखील नाही, तर यामुळे वाईट परिणाम देखील आपल्या आयुष्यावर होत असतात. तर बघा, पैसे कमवण्यासाठी आपण अनेक गोष्टी करत असतो आणि त्यासाठी त्यासाठी कष्ट हे करावेच लागतात. तर श्रावण महिन्यामध्ये या काही गोष्टी आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही. तर श्रावण महिना हा पवित्र आहे आणि त्यामुळेच या काही चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. तर बघा, भगवान शिवांचा प्रभाव या महिन्यामध्ये सर्वत्र खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि यामध्ये जर काही चुका आपल्याकडनं झाल्या तर त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. तर बघा, बरेच लोक हे संध्याकाळी सहा नंतर काही वस्तू आपल्याकडून मागतात आणि आपण ही मदत म्हणून त्या वस्तू त्यांना देतो, पण काही गोष्टी या आपल्याला टाळायच्या आहेत. तर या श्रावणामध्ये भगवान शिवांची पूजा पूजा सामग्रीचे जे सामान आहे तर ते कोणालाही आपल्याला द्यायचे नाही. मग ते फुलं का होईना असतील तरीही आपल्याला ते द्यायचे नाही. तर कोणतीही पूजाची वस्तू आपल्याला ही आपल्या पैशानेच आणायची आहे आणि ती कोणालाही द्यायची नाही. त्यासोबतच तुम्ही देखील कोणालाही ती वस्तू देऊ नका किंवा कोणाकडनं देखील घेऊ नका.
त्यानंतर श्रावणामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ, त्यासोबतच हळद, तर या माता लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू ज्या काही आहेत तर त्या देखील आपल्याला कधीही कोणाला द्यायच्या नाहीत किंवा कोणाकडून घ्यायच्या देखील नाहीत. तर या सर्व माता लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू आहेत. तर वेलची, हळकुंड, तूप, तर या गोष्टी देखील माता लक्ष्मीला आकर्षित करतात. या माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्यामुळेच त्या कोणालाही देऊ नका. तर यामुळे आपल्या घरातील सुख समृद्धी ही निघून जाते आणि त्यामुळे याचे पालन देखील आपल्याला करायचे आहे. त्यासोबतच घड्याळ, आपल्या आयुष्यामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपण आपल्यावर कधी चांगली वेळ तर कधी वाईट वेळ असते, त्यामुळे कधीही आपलं घड्याळ हे कोणालाही देऊ नये. तसेच या श्रावणामध्ये काळे कपडे देखील कोणाला देऊ नका, तर याने अघटित घटना घडतात आणि त्यासोबतच स्वतःचे कपडे देखील कोणाला वापरायला देऊ नका आणि पांढरे कपडे तर अजिबातच देऊ नका, कारण याने आपल्या वैवाहिक जीवनावर देखील याचा वाईट परिणाम होतो. त्यासोबतच श्रावणामध्ये कोणत्याही प्राण्याला काही तुमच्या घरी जर आलं तर त्याला काहीतरी खायला द्या. तसेच सौभाग्यवती स्त्रियांच्या ज्या सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या देखील या श्रावणामध्ये कोणालाही देऊ नका, तर याने देखील वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात, त्यामुळे याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच या श्रावणामध्ये मांसाहार किंवा मद्यपान देखील करू नका किंवा कोणाचाही अपमान करू नका, कोणाला वाईट बोलू नका. तर या सर्व गोष्टींची काळजी आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये घ्यायची आहे, कारण श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि त्यामुळे या सर्व गोष्टींची काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.